नमस्कार नमस्कार बोला काय नाव आपलं शंकर काळे सध्या हवा कोणाची आहे मतदारसंघ मध्ये तुमच्या गावामध्ये इथं का इथं सध्या तिन्ही पार्टीची हवा जास्त आहे कोण तिला आमदार काय अंदाज अंदाज काय तसं लावू शकत नाही ह्या वर्ष कारण चौरंगी लढत असल्यामुळं सांगता येत नाही जनतेमध्ये काय कोणाचं वातावरण आहे काय जनतेमध्ये सध्या गाव गादेगावमध्ये का गादेगावमध्ये सगळेच वातावरण चांगलं आहे सगळ्याच पार्टीसाठी एक नियोजन कोणा सांगता येथील आपल्याला सरकार कोणाचं पवार साहेब महाविकास आघाडी महाविकास आघाडी हवा कोणाची गावामध्ये कायदार हवा सध्या शरद पवार साहेबांचे आणि सरकार महाविकास आघाडीच येणार शरद पवारांची हवा म्हणते आहे मग आता मध्ये शरद पवारांचा उमेदवार दिलेला आहे आणि काँग्रेसचा उमेदवार दिलेला आहे थोडे वर्ष बाजून गपलट झालेले आता मग जे तुम्ही म्हणता शरद पवार हवायकर्ते मतदान कोणाला करायचं काँग्रेसला करायचं राष्ट्रवादीला कार्यकर्ते सध्या शरद पवारांकडे बघून मतदान करणार तुतारेल करणार म्हणजे जे काय शरद पवारांचे कट्टर कार्यकर्ते आहेत ते नक्कीच तुतारीपटी मग मतदान करणार आहेत नमस्कार नमस्कार

समाधान दादा अवताडे हो अवताडे पिक्स आमदार आहे अहो विकास केलाय त्याने भरपूर प्रत्येक वारी वस्तीला रोड झालेला तर निधी आणलाय भरपूर त्यामुळे विकासाला मती शंभर टक्के असणारच हो त्याचा शंभर टक्के फायदा होणार शंभरातील पन्नास लोक तर नाही नाहीत मग शंभर टक्के होणार असं कस काय साडेसात आठ हजार रुपये लोकांना आलेलं आहे रोडची कामं झालेली आहे ती पाणी पुरवठ्याची कामं झालेली आहे ती कोण आपल्या मनातील आमदार समाधान दादा नमस्कार नमस्कार कसं आपल्या सध्या हवा कोणाच्या बाळजाना कोण होईल आमदार बघीर बरं बालकी आमदार होतील बघीर बालकीच कामं पहिल्यापासून बरं त्यांच्या वडिलांनी काम केले त्यांच्या वडिलांनी केलेलं काम होईल त्यांना मतदान होईल आपल्या गावाला मतदान त्यांना मतदान भरपूर लेड मिळणार तीन हजार लेड मिळणार नमस्कार नमस्कार कसं आपला गादेगावमध्ये हवा कोणा कोण होईल आमदार समाधान विकासावर कामावर काय काय काम घे आपल्या गावामध्ये गादेगाव पंढरपूर रस्ता झालाय देवळाला निधी दिलाय वाड्या वास्त्यावर निधी दिलाय पुन्हा तिकड पंचवीस पंधरामधून मधून पाच सहा रस्ते खडीकरण दिलीत सत आठ दहा रस्ता झाले का आधी गावात भारत नाना हे पहिले आमदार होते त्यांचे रूप आहेत का आपल्या गावात मतदान पडणार नाही पडणार त्यांची त्यांची पार्टी पण आम्ही विकासावर भर देते पण का योजनेचा फायदा, फायदा होईल समजा जास्त विकासावर विकासावर मतदान मतदान देणार सरकार कोण झालं पाहिजे भाजप माहिती विकास होतोय काय अडीच वर्ष होतं की सरकार त्यांचं किती काम आले चार लाख रुपये ते अडीच गावासाठी आता आला की साठ सहा सात कोटी गादेगाव साडेचार कोटी एकच चेंडर गादेगाव पण हो थोडं एक आहे फक्त चालू आहे का आणि अजून मग एम आय आणली पाण्याचा प्रश्न सोडले चोवीस गावचे आणि किती कालावधी सापड तीन वर्षात मग आधी दहा दहा अकरा अकरा ची वर्ष त्यांचा दाखवा निघून दावा आम्हाला विकास काम झाले भरपूर नमस्कार नमस्कार वातावरण एकदम आहे कोण होईल आमदार दादा अवताडे कशा अवताड्यांचे काम कशा अवताडे कामाच्या दादा अवताडे आमदार होल काय काय काम केली भरपूर कामं केलेत रोडची कामं केलीत म मंदिरासाठीने सभामंडप दिलेत परत पंचवीस पंचवीस पंधरामधून कामं दिलेत अंगणवाडीसाठी का हे केलेत निधी दिलाय त्यांनी शाळेसाठी निधी दिला आहे ते जिथं जिथं मागल तिथं निधी दिलेला आहे समाधानदा दलित वस्ती सुधारण्यासाठी निधी दिलेला आहे पाणीपुरवण नवीन ज ब हे ज मोदी सरकारचं पेयजल mm. योजना त्यात त्यासाठी त्या दीड कोटी रुपये म परत म मलनेसरा प हे याच्यासाठी पन्नास कोट पन्नास लाख रुपये चाळीस पन्नास लाख रुपये असं भोतो भविष्य एवढा निधी दिला आहे समाधानदाचा की किंवा अक्षर असे आज, आज आजपर्यंत चाळीस पन्नास वर्षात कुणीच दिलं नाही भारत नानानं ना आपलं तेवढं हायमास्टर वगैरे दिलं आहे कारण पण आपल्या त्या आपल्याला जो मयत माणूस आहे त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही हा जो हा भगरद बालकी आहे हा सत सतत नॉट रिचेबल राहिलेला आहे किमान त्यांनी रिचेबल जर राहिलं असलं तर त्याची मतदारसंघात हवा झालेली असते हो त्याचीच लोकं सांगते सरकार संपर्कच नाही त्याचं हो बोलवलं समजा घरात असला तर नाही म्हणून सांगते काय करायचं त्या लोकांनी सांगायचं कसं त्या लोकांनी मत सांगायचं बरं काय विजन काय कारखाना गेला कारखाना व्यवस्थित चालवलं नाही हातातून निसटला विजन कायचं मला सांगा त्याचं काय विजन आहे काय करू शकतो आजपर्यंत काय केलं आज बरं विकासाच्या जर आमदाराला घरी बसवायचं जर निवडून द्यायचं कसं दे सांगायचं विकास काम करणार आमदार आज साडेतीन हजार कोटीचा निधी आणला आज पंढरपूरसाठी सी झाली अहो तुम्ही बघा तुम्ही पंढरपुरातल्या लोकांना लो एक तर चार वाऱ्या चार वाऱ्याशिवाय कुठलं कुठलं पैसे येणार सांगाई तुम्ही कुठं एक तर चार वाऱ्या कोणा दुकानात काम करायचं रिक्षा घ्यायची काम करायचं नसेल तर दोन नंबर करायचं वाळू पिळू करायचं हेशिवाय दुसरं काय होतं आज चार कंपनी आल्या म्हणून तुझ्या ह्याची कंप वायनरी येईल आपल्याला लागणारं मोटर वगैरे जास्त लागतात ना केबल पेबल त्यांच्या ना त्यांचं हे त्यांच्यासाठी येईल परत हालजूकोंकास कारखान्यात त्याला बस आपल्या चिरमुऱ्याच्या फॅक्टरी होतील तेव्हा लागणार आपल्याला लागते ना आपल्या लाग हां प्रसादाचं लागणार आहे अशा मोठमोठ्या मोड़ फॅक्टरी येऊ शकते आणि हा उद्योगी माणूस आहे तो शंभर टक्के काढणार फॅक्टरी आणि यशस्वी होणार एम आय आता जे म्हणत आहेत ना एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी एम आय डीची मागणी झाली ती पूर्तता आदरणीय समाधानदादानी आपल्या अडीच वर्षीच्या काल करतात कालखंडात केलेले काय करणार सांगा आज त्या लोकांना दोन नंबर करणे पंढरपेच्या ह्याला रोजगाराची संधीच उपलब्ध नाही हो कुणा दुकानावर दुकानावर काम कर रिक्षावर काम कर ह्याशिवाय काय मला सांगाई आज त्या लोकांचं नंदनवून होणार आहे आपल्या भागातसुद्धा जो सु, सु, सु सुशिक्षित युवा आहे त्याला हां रोजगाराची संधी नाही तो शेती करतो ही करतो अशा लोकांनासुद्धा एम आय सीचा फायदा होईल तो युवा युद्धेजक होतील कसे आपलं जे अंधाचा आहे आर्थिक विकास मांडळ आहे त्यातून आमचं महामंडळ असेल महात्मा बसूचं महामंडळ असेल त्यातून तिथं एम आय डी सीमध्ये समाधान माध्यमातून भूखंड मिळेल युवा रोजगार युवा उद्योगपती होतील आणि तो असा माणूस आहे समाधान दाता तो युवांनासुद्धा युवा रोजगार युवा उद्योजक बनवू शकतो आतापर्यंत त्यांनी दीड हजार युवांना उद्योजक बनवले कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून कामाच्या माध्यमातून आता आम्हाला सुद्धा त्यांनी दिलीत कामं आणि चांगल्या का पद्धतीने के, आम्ही केले आणि विरोधकाच्या दारासुद्धा केले त्याचा दा काय विरोधक का आहे म्हणून त्याचा रस्ता रस्ता करा नाही असा काय विषय नाही सगळ्यांसाठी कामं आहेत सगळीकडे के कामं केलेली आणि सगळी कामं पूर्ण झाली आहेत शेतीसाठी डी पी झालेत बरेच असं काम आम्हाला सांगता येत नाही इतकी कामं झाली एकूणच भावी आमदार समानंदाचा अहो विषयच नाही विकासाला तुम्ही मत देणार का बघ त्या विकास करणाऱ्या माणसाला घरी बसवणार आणि जे माणूस विकास करत नाही नुसतं भावनिक म भावनिक होऊन वर सत्ता आहे पवारसाहेबाची आहे पवारसाहेबांना मानलं पण पाहिजे पवारसाहेब यांच्या आहे असं म्हणून बिगर वगैरे माणसाला मतदान करून काय करणार आहे सांगायचं मग अजून आपला, बाग आपला, आपला, बाग आपला मा आपला भाग अजून पंचेचाळीस वर्ष मागं पाठवा पाठवायला लागेल मग परत तीच अवस्था येणार आहे चाळीस पंचेचाळीस वर्षाचं मागं जाणार परत परत आपला भाग ना आणि ह्या माणसाकडे विजन आहे स्वतः उद्योजक आहे त्याच्यामुळं सगळं उद्योगधंदा आणू शकतो ही करू शकतो त्याच हे क्षमता आहे तुम्ही अशा माणसाला जर तुम्ही मागे ठेवलं तर मग बाकीचं काय करायचं मग मग निवडून आणून परिस्थिती आपल्या नमस्कार। नमस्कार। गावामध्ये हवा आमच्या महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गादेगावच्या नगरीमध्ये बरीच वर्ष झाली विकासाची कामे भारत बालकीने बी के केलेली आहेत आणि इथनं पुढे बी भारत नानाचा मुलगा म्हणून त्यांना बगीरथदाला यावेळेला गादेगावमधनं लीड देणार आहेत आणि ह्याच्या अगोदर पण लीड दिलेला आहे त्याच्यामुळं भारत नानाचा मुलगा दादा हे नक्कीच आमदार होणार आहेत हे आमच्या गादेगाव कराकुंड हे आहे सरकार कोणचं सरकार हे महायुतीचं येणार महाविकास आघाडीचं येणार महागाव हां शेतकऱ्यांच्या काय समस्य शे, का समस्या आहेत हां शेतकऱ्यांच्या काय समस्या असतील तर आपलं शरद पवार वर आहेतच त्यामुळे ते शेतकऱ्या समस्या सोडवणार सोडवणारच कार नमस्कार कसे आपल्या गावात हवा कोणाची आता आम्ही शरद पवारचे मतदार बघा आता शरद पवार यांनी त्यांचा उमेदवार दिला अनिल सावंत हां माहिती आहे ना त्यांना किती मतदान आपल्या गावात ना काय बघा ना कळल ना पण त्याला ते विस्तार केलं चर्चा असतेच एवढं मत बरोबर आहे ना कळणार ना सरकार कोण आहे पाहिजे मागल्या वेळेला लोकसभेला अख्ख गाव इकड होत काँग्रेसचं बाल नव्हतं एजंट नसताना सुद्धा बावीसशे पन्नास मथाच लीड मिळलं कट्टर तुम्ही पवार प्रेमी आहो बाकीचं कोणाला आम्हाला विचारायचंच नाही नोकरदार म्हटलं की पवार साहेब भलं त्यानं दगड उभा केला तरी पवार साहेब आमचं बाद होऊ द्या मग पवार साहेबला सोडा मी कोणताही उमर त्यांना मग काय माहिती अहो त्यानं दगड उभा करायला चालतंय पवार साहेब पालकांचा काय हवं आहे आपल्या गावात

परिचार काम आहेत कामाचं काय पण पर आमच्यात परिचारक सांगेल ते आम्ही म्हणजे जास्त मतदान अवतड्याला पडणार आमचं अवतड्या गावात जास्त होईल सरकार कोण झालं पाहिजे भाजी सरकार वर ना खाली उग दुसरं येऊन मग काय उपयोग आहे त्याला काम व्हायला पाहिजे वर पण यायला पाहिजे खाली निधी कोण देणार परत दुसरं सरकार येऊन असं आहे ना गावचा हवा कशी आहे किंवा चांगलं आहे वातावरण गावात सर्वच पक्ष चांगलं आहे सर्वांची चर्चा आहे सर चांगलं पंढरपूर मंगळवेळी मतदारसंघाची जनता शुद्ध नागरिक आहेत चांगला उमेदवार निवडतील सरकार आता आपण काय कसं मित्र सांगू शकत नाही सालू परिसर महाराष्ट्रा राजकारणपाकाची गळेर आहे फुटाफुटेनं सारुडा सर्वसामान्य जयंतेनं काय कोवल येईल महाराष्ट्रात काय सांगता येणार नाही ती निवडणूक ना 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 पार्श्वे सांगू शकतली येणारी नमस्कार नमस्कार काय आपल्या गावामध्ये वातावरण कोणाची हवा इथं कोण निवडून येईल इथं परिचार गावताडे परिचारक परिचारा गटांनी जो उमेदवार दिलाय हा हा ते त्याची हवा आहे हा कसं आपल्या गावा म्हणजे सांग काम कशी गावामध्ये आपल्या चांगली रस्त्याची काम झाले सगळी बरेच आमदारांनी निधी आणलेला आहे सरकार कोणच येईल आवडत माहिती सरकार आलं पाहिजे काय नाव आपलं श्रीकांत शंकर बाग कसं आपल्या तुमच्या गाजेगाव मधलं वातावरण कसं आहे कोण आमदार समाधान दादा दादांचे काम कसे तुमचे एक नंबर काम आहे रस्त्याची कामं केलेली खेडपाडे रस्त्याची काम देवळाचं काम सगळं केलेलं आहे मुसलमानाचं मंदिर सभा मंडप हे सगळं बांधलेलं आहे दादांनी आणि शंभर टक्के होणार फायदा एक नंबर मतदान होणार दादा नमस्कार नमस्ते का आपल्या गावात हवा कोणाचे आमदार कोण होतील आमदार आता समाधादा दादाच होणार समाधानदा हा कामाच कसं गाव आपल्या दादाचं काम बी हाय आणि आता कसं झालंय ते पंजाच असल्यामुळं आणि तिथं तरी एकाच दोन चिन्ह असल्यामुळं त्यांना अडचणी बिघड झालेली झाली त्यामुळं तिथे होणारच ना कारण त्यांचे दो एकाच पक्षी दोन उमेदवार असल्या त्यांची मागणी होणार आणि हा गट्टा राहणार हा असा नी नी का का शित... तर प्रशांत मालकाचा त्यांना सपोर्ट असल्यामुळे ती काय निर्विवाद निवडून येणारच ना अशी परिस्थिती आता काय पाहिजे सरकार आता कुणाचं येईल काय आम्हाला काय तर सांगता येणार नाही शेतकऱ्यांच्या भवितव्य तशीच शेतकऱ्यासाठी जर सरकार यायचं असेल तर महाविकास आघाडीचं यायला पाहिजे पण इथं आम्ही दादाचा दा प्रशांत मालकाचा आम्ही दादाला सपोर्ट असल्यामुळे आम्हाला इथं मतदान दादाला करायला लागते पण तसं सरकार म्हणलं तर वर म्हणलं तर महाविकास आघाडी जावं अशी आमची अपेक्षा नमस्कार नाही कोण होईल आमदार हवा कोण आहे आपल्या मतदारसंघामध्ये हवा आहे की आमची अवताडीची त्यांचा निधी वर त्यांनी कसं आणलेला विकास काम कसे केले एवढं काय सांगू शकणार नाही ना मी विकास झाला पण गावामध्ये शंभर टक्के रस्ते पिस्ते चांगले सगळे ओके सरकार कोण झालं पाहिजे सरकार भाजपचं सरकार पाहिजे नमस्कार नमस्कार बोला काय तुमच्या गाडी मधून हवा कोण आहे कोण होईल आमदार समाधान होते समाधान का हा समाधान का प्रशांत मालक त्यामुळे होईल दादा न काम आणली ती भरपूर विकास केला आहे पुढे पर व्हिजन काय त्यांच्याकडे कायच नाही पुढे परिचारकांचा सपोर्ट असल्यामुळे ती बी प्रशांत मालकाचा बी सपोर्ट आणि पुढच्या उमेदवाराकडे व्हिजन काय कायच नाही लोकांना काय सांगणार तुम्ही हे अवके करतो ते अव करतो काय एक संस्था नाही त्यांच्याकडे काय नाही काय विजन काय नाही विकासा त्याच्यावर बोलतच नाही ते सरकार कोण झालं पाहिजे सरकार येणार केंद्र सरकार माहिती वर ज्याचं केंद्रात सरकार आहे तीच खाली पाहिजे नाही तर काय उपयोग आहे खाली येऊन निधी आणण्यासाठी हा सगळ्या सत्यातला आमदार पाहिजे नमस्कार हा नमस्कार काय गाव कोण कोण होतील आमदार आमदार समाधान अवताडे होतील हां कामं काम एकदम चांगले आहेत कामं भरपूर निधी दिलेला आहे कामं चांगली झालेले आहे ते कामाच्या कामाच्या काम जोरावर आमदार निश्चित दोषांत आमदार होणार आहे कसं आपल्या गावात कसं मत गावात एकदम वातावरण चांगलं आहे त्याला हां कामाच्या हा ह्याच्यावर म्हणजे मतंही पडणार आहे ते त्यांचा सगळ्या म्हणजे स्वभाव बी तसा आहे त्यामुळं मतदान गादेवामध्ये जास्त होणार सावंत आहे त्यांचीच विभागणी होणार आहे त्यांची हा हा त्यांची निश्चित विभागणी त्यांच्या पहिल्या एका पार्टीच्या चार पार्ट्या झाल्यात त्यांच्या कारण मनसेचे ते हि दिली दिलीप धोत्रे त्यांच्यातलेच आहेत मागे दादा त्यांचे जे आहेत हि सावंत आई सावंत हां अनिल सावंत त्यांचे जेत अभिजीत आबाचा विघट एक निघालेलाच आहे बाहेर त्यामुळे ते मावी कसा आग्रीत बिघड झाली त्याचा फायदा अवतरण होईल का हां चांगला चांगलाच फायदा होईल अगोदरच ते त्यांचं ही जरी असतं तरी पण तरी पण दादा निवडून आले असते पण आता तरी चांगल्याच मताने येतील मोठ्या मताने येतील निवडून आता म्हटले आमदार आता विठ्ठल जो परिवर्ता विठ्ठल परिवार हा तो विठ्ठल परिवार कोण हे पाटी मु गोवणार आता विठ्ठल परिवार सगळीकडेच असणार आता मी पण विठ्ठल परिवारातलाच आहे तुमची भूमिका काय सर विठ्ठल परिवारा परिवाराची हे विठ्ठल परिवारात म्हणजे तसं हे राहिलं नाही रास्त व्यस्तपणा झाला तिकडं तिकडे हे झालं एकमत राहिलं एकमत राहिलं आम्ही एक तर पाटील सांगतील त्यांना मदन होईल काय आपल्या पंढर आप मुगळमध्ये त्यांच्या गटात आता वेगवेगळ्या भूमिका म्हणजे कुणी त्याच्याकडे जात आहे सावंतकडे गेलेलं आहे पुणे मनसेकडे गेलेलं आहे पक्ष नाही बघता माणूस बघून तिने येत हा हा असं करा मतदान करा त्यांना हा ते असं चाललेलं आहे त्याच कोण होतं आमदार शेवट आमदार अवतडीच होते समाधान अवतड होते समाधान शंभर टक्के होते नमस्कार नमस्कार मी श्रीमंत मस्की गादेगाव काय गादेगाव म्हणजे कोण या ठिकाणी या ठिकाणी फडणवीस साहेब शिंदे साहेब आणि अजितदादानी जी केलं विकासाच्या महाराष्ट्रामध्ये विकास जी केला आहे त्याचा फायदा या महा महायुतीला फायदा होण्याची शक्यता आहे आणि म महिलांना जी प्रत्येकी दीड हजार रुपये जे महिन्याला मिळते त्याचा फायदा जास्तीत जास्त महायुतीला होणे शक्य आणि समाधान अवतारणी शंभर एकशे दहा टक्के निवडून का तर महाविकास हे महाविकास आघाडीमध्येच असताना चाळीस टक्के असताना चाळीस टक्के आणि असताना परिचार परिचार मालकाचा तीस टक्के गट आणि समाधान आवडत्या तीस टक्के आहे तसा सत्तर टक्के सात टक्के गट राहिला आणि बांधावर असणारे बांधावर जे असणारे लोक आहेत पाच दहा टक्के ती सुद्धा इथं तिकडं मत न टाकता इकडं महा माहितीला मतदान करणार समाधान अवतारीला मतदान करणार त्याच्यामुळे शंभर टक्के समाधान अवतारी निवडून येणारच एखाद्या विकास काम पण झालेत गावामध्ये सर्वसामान्य माणसं दलितांना आधार देण्याचं काम समाधानदाच्या माध्यमातून झालेलं आहे त्याच्यामुळं सर्व दलित समाजातील लोकं आमची त्यांच्याकडे जाईल नमस्कार, नमस्कार नमस्कार कसे आपल्या गावामध्ये समाधानदा कसे विकास काम हो विकास काम दलितांना भुयारी गटारे वगैरे रस्त्याची कामं आणि बरेच अशा गोष्टी गाव पातळीवर केलेल्या आहेत त्यांनी आता छोट्या छोट्या दलित वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसवणे आ, बुहेरी गटरे वगैरे ते असले कामं केलेत त्यांनी कामा जरी गावामध्ये हो हो झालेत त्यामुळे कामा जोरावर हां कामा जोरावर त्यांना आमदार म्हणून